मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की सायली अर्जुनला म्हणत असते, तुम्ही याच्या अगोदर इतक्या केसेस सॉल्व्ह केलेत, पण आजचा आनंद वेगळाच दिसतोय. अर्जुन डान्स करता करता म्हणतो, आहेच आनंद. माझ्या बाकीच्या केसेसमध्ये दामिनी देशमुखसारखी क्लायंट नव्हती ना, आता यावेळेला मी तिच्यासमोर जिंकणार आहे. मग सायली म्हणते, सध्या समोर कोण आहे याने काय फरक पडणार आहे? अहो सत्य जिंकतंय हे महत्त्वाचं आहे ना. अर्जुन म्हणतो, हे तर तुमचं बरोबर आहे यस, पण काय आहे ना, दामिनीचा माज उतरवणं पण तितकंच गरजेचं आहे. आता मी तिला कोर्टामध्ये हरलेलं बघणार आहे, तेव्हा तिचा चेहरा कसा होतो ना ते मला बघायचं आहे. आता सायली म्हणते, हो पण आता सायलीला थोडं जरा वेगळं वाटलंय. सायली म्हणते, तुम्ही त्या न्यायाच्या बाजूने आहात ना, सत्याच्या बाजूने लढत आहात, मग काय फरक पडतो त्यापुढे एक व्यक्ती खोटी होणार का? म्हणजे एक व्यक्ती या सगळ्या गोष्टींसमोर कशी काय मोठी होईल? त्यावर अर्जुन तिला उत्तर देतो की ती व्यक्ती चुकीची आहे सायली. सायली चुकीच्या व्यक्तींनी चुकीच्या खोट्या साक्षी निर्माण करणं आणि हे सगळं खोटं क्रिएट करणं, गुन्हेगारांना सपोर्ट करणं हे चुकीचं आहे की नाही? दामिनी देशमुखसारखी माणसं आहेत ना, ही माझ्या नोटीस प्रोफेशनला लागलेले डाग आहेत. मला अशा लोकांना थोडा धडा शिकवायचा आहे आणि don't वरी, तुमचा हा नवरा नेहमी न्यायाच्या आणि सत्याच्या बाजूनेच लढणार आहे. पण दामिनी देशमुखसारखी माणसं आहेत ना, यांना कळलंच पाहिजे की गुन्हेगारी प्रवृत्ती समाजात वाढली आहे नाही पाहिजे ना. न्यायनिवाडा झालाच पाहिजे आणि न्याय हाच आहे की दामिनी देशमुख हरलीच पाहिजे. तिला कळलंच पाहिजे की पैसा आणि खोट्या साक्षी उभ्या करणं ही कुठल्याही केससाठी मोठी गोष्ट नसतं. सायली म्हणते, कळेल तिला, नक्की कळेल. तुम्ही तिला चांगल्या पद्धतीने समजून सांगाल आणि अशा ठिकाणी जिथे तिला चांगलं समजेल, ती जागा म्हणजे कोर्ट. आणि आता दोघे एकमेकांकडे बघून स्माईल करतात आणि अर्जुन म्हणतो, यस, आता आपण जिंकणार म्हणजे जिंकणारच. तर हा भाग इथे संपवलाय त्यांनी. आणि आता पुढच्या प्रोमोत आपण पाहणार आहोत की महिपत आणि दामिनीचं बोलणं त्यांनी दाखवलंय. आता दामिनी म्हणते महिपतला, काय ते पाटील गैरहजर होते, त्यांनी तिथे हजेरी नाही लावली बेलसाठी. मग आता हा महिपत म्हणतो, नसेलच लावली त्यांनी हजेरी. मग आता लगेच दामिनी म्हणते, आपण ना आता अर्जुन सुभेदाराशी डील करायची, म्हणजे मधुभाऊंनी तिथे हजेरी लावली नाही पोलीस स्टेशनला हे माहीत असून सुद्धा मी त्यांची बेल कॅन्सल करत नाही आणि त्या बदलात त्याने आपल्याला प्रियाचा रिपोर्ट दाखवायचा, ही डील आपण करूया. तर प्रेक्षकांना असं नाही वाटत की दामिनी जरा बालिशपणा करते, मूर्ख असल्यासारखी वागते? अर्जुन काय लगेच हिला रिपोर्ट दाखवणार आहे का प्रियाचा? आणि मधुभाऊंनी तसंही गैरहजेरी लावली नव्हती. आता या बाबतीत तुमचं मत काय आहे हे नक्की कमेंट करून सांगा. तर लगेच दामिनीने अर्जुनला फोन केलाय आणि इन्व्हाइट केलंय की अरे अर्जुन, हाय, दामिनी देशमुख बोलते मी. अरे तुला डिनरसाठी इन्व्हाइट करायला फोन केलाय मी आणि सगळं कोर्टातच विसरून ये बरं का, अगदी फ्री माइंडने, आणि तुझ्या त्या गोड बायकोला पण घेऊन ये. आता तिचं लबाडाचं आमंत्रण अर्जुनला लगेच कळलंय. बघा हा, या मालिकेचा प्रोमो पण आलाय. अर्जुन दामिनीला डिनरला आलाय भेटायला. आता भेटीमध्ये अर्जुन डायरेक्ट दामिनीला म्हणतो की तू आम्हाला इथे चांगल्या मनाने डिनरला इन्व्हाइट केलं नाहीस, त्यामुळे त्या मुद्द्याला हात घाल दामिनी आणि तुझ्या मनातले सांग. मग दामिनी म्हणते की मला प्रियाचे रिपोर्ट बघायचे आहेत, म्हणजे कोर्टाच्या तारखेच्या आधीच. त्यावर आता सायली म्हणते की काय अहो, माझ्या नवऱ्याकडून हराल याची भीती वाटते ना, मग तयार राहा, आता तुम्ही हरणारच आहात.
अर्जुन म्हणतो, रिपोर्ट तर तुला कोर्टामध्येच मिळतील. तर आता इकडे प्रियाचा सीन दाखवलाय. प्रिया म्हणत असते, विरोधी पक्षाचे वकील भेटून काय प्लॅनिंग करत असतील? अर्जुन आणि दामिनी एकत्र येणार नाहीत ना? माझ्यासाठी खरंच खूप डेंजरस गोष्ट आहे. महिपत काय, तो दामिनीच्या प्रत्येक गोष्टीत नुसता हो हो करत असतो, पण माझ्या विरोधात कट रचला जातोय हे नागोबाने पण मला नाही सांगितलं. सगळे एकाच मायेचे मणी आहेत म्हणा, पण नाही, मला आता सावध राहायला हवं, नाहीतर सगळ्यांनी मिळून माझी शिकार करतील आणि स्वतः केसमधून अलगद असे सुटून जातील. नाही, मला सावध राहायला हवं, अशी तन्वी स्वतःशी बोलत असते. तेवढ्यात तिथे अश्विन येतो आणि म्हणतो, तन्वी. मग तन्वी म्हणते, आ. मग अश्विन म्हणतो, काय ग, इतकं दचकायला काय झालं तुला? मग प्रिया म्हणते, अरे ते गरम होतंय ना म्हणून जीव असा घाबरट झाला होता. मग अश्विन म्हणतो, एसीचे टेम्परेचर कमी करायचं ना, काय तू पण. आता अश्विन एसीचे टेम्परेचर कमी करतो आणि म्हणतो, हां ठीक आहे का आता? आता जरा रिलॅक्स हो, मला एका पेशंटची केस डटी काढायची आहे, ती मी संपवतो. आता इकडे अर्जुन, सायली आणि दामिनीचा सीन दाखवलाय. दामिनी अर्जुन सायलीला म्हणते, पोट भरून जेवा, स्वयंपाक मी नाही केलेला हं, आमचा संजय छान स्वयंपाक करतो, खरंच बघा खाऊन प्लीज. एकच गुलाबजामुन घेतले अर्जुन, अर्जुन सरांना अजून 2 गुलाबजामुन घाल, 2 तरी वाढच घे. हो हो हो. मग अर्जुन म्हणतो, नको, अति गोड आणि अति गोड बोलणं हे हेल्थसाठी हानिकारक असतं, मी एवढंच खातो. मग दामिनी म्हणते, अर्जुन टेचा वगैरे देऊ का तुला? नाही, काहीतरी झणझणीत असं म्हणजे खायला पाहिजे. कसं आहे, माणसांना जेवणाला आणि जेवणालाही थोडी चल आहे. ए सायली, तू फार मस्त स्वयंपाक करत असशील ना? मग अर्जुन म्हणतो, ऑफकोर्स, माझी बायको सुगरण आहे, आयत्या वेळेला 25 माणसांचे जेवण बनवू शकते. मग दामिनी म्हणते, सायली तू मधुभाऊंच्या वत्सल्य आश्रमात होतीस ना? नाही, अशा मुलींना घरकाम पटकन शिकतात. सायली, नाही म्हणजे मधुभाऊ तुला वडिलांसारखे असतील ना गं? मग सायली म्हणते, नाही, ते वडीलच आहेत माझे. मग दामिनी म्हणते, नाही, या केस दरम्यान ना इतक्या विचित्र गोष्टी समोर आल्यात ना. मग अर्जुन दामिनीला म्हणतो, मग महिपत आणि साक्षी किती खोटं बोलल्यात हे ही कळलं असेल तुम्हाला, आणि तरीही तुम्ही त्यांची केस घेतली. मग दामिनी म्हणते, हा माझा व्यवसाय आहे अर्जुन, आणि कुठलीही केस थोडीशी कम्फर्टेबल असतेच. अर्जुन कसा आहे, कधीतरी माझ्या अशील चुकणार, कधीतरी तुझा अशील चुकणार, कधीतरी साक्षी चुकीच्या असल्यामुळे कोर्टात खोटं बोलती, कधीतरी मधुभाऊ 7 दिवस पोलीस स्टेशनमध्येच हजेरी लावायला गेले नाहीत, त्यामुळे बेल रिकामीच राहणार ना. तर हा भाग इथे संपवला आहे. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत की आता इकडे सायली म्हणते, पूर्णाजी आज मदर डे आहे, आमच्याकडून हॅपी मदर्स डे. मग सायली म्हणते कल्पनाला, मला आईचं प्रेम फक्त मला तुमच्याकडून मिळाले. आई तुम्हाला भेटेपर्यंत मला माहीतच नव्हतं आई कशी असते, मला माहीत नव्हतं की तिच्या रागातही ममता असते, मला हे काहीही माहीत नव्हतं आई, हे सगळं तुम्हाला भेटूनच कळले. आई मला आणि मला माहिती आहे की तुम्हाला माझ्या पाठीवर हात फिरवायची इच्छा नाही, मला हे माहीत आहे, मला पण आई आम्हाला तुमचा आशीर्वाद तर द्या.
तर हा भाग इथे संपवला आहे. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.